निघून काय आंबा आंबा तरी फुटून राहिला. निघून का आंबा आंबा.
नमस्कार मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट नेमकं ड्रॅगन फ्रूट आहे काय? कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना नाही माहिती, परंतु ड्रॅगन फ्रूटची जर शेती करायची असेल तर त्याला सुरुवातीला प्लॅन्ट उभा करेपर्यंत किती खर्च येतो, ठीक आहे. त्याचनंतर याच्यावर प्रामुख्याने येणारा रोग कुठला आहे, त्याचनंतर याचं व्यवस्थापन, फळ केव्हा लागतात, फळ केव्हा सुरू होऊ शकतं, याचं मार्केट वगैरे, याला रेट वगैरे, ह्या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करून ही शेती करावं लागेल. कारण की बरेच शेतकऱ्यांचे अनुभव असे आहे की ड्रॅगन फ्रूटपासून एकरी 3 लाख ते 5 लाखापर्यंतच उत्पन्न काढलेलं आहे. तर खरंच यापासून 3 ते 5 लाखापर्यंत एकरी उत्पन्न येऊ शकतात, परंतु याच्यासाठी आपल्याला लागवण करासाठी जवळपास जे काही भांडवल लागतात, तर आपल्याला हे असे पोलं लागतात. तर एकरी 400 ते 450च्या जवळपास आपल्याला असे पोलं बसू शकतात. त्याच्यावर तर गोल राऊंडच्या सुद्धा पोलं म्हणजे चेकऱ्या त्या बनावं लागेल. जसं की झाड वाढल्याच्या बाद त्याचं प्लॅन्ट आपण त्या याच्यावर आणू शकू, जसं की बॅलन्स मेंटेनन्स करू शकू. यासाठी आपण असं त्याचं शेड्यूल असं बनावं लागेल आणि याच्यासाठी सुद्धा आपल्याला खर्च येतो, ठीक आहे. तर महत्त्वाचा सुरुवातीला खर्च ह्या पोलांचा आहे, त्याच्यानंतर ड्रीपचा, हा दोन प्रामुख्याने मोठा खर्च आहे आपल्याला.
तर याला जर एवढे तयार झाले ते इथं कमीत कमी 4 ते 5 एका एका फुलवर 4 ते 5, 4 ते 5, 4 ते
त्यानंतर रोप, तर रोपमध्ये आपल्याला व्हेरायटी कोणती निवडायची, कारण की जम्बो आहे, सी व्हेरायटी आहे. तर अशा दोन प्रकारच्या व्हेरायटी आपल्याला लवकर येणारी व्हेरायटी, तर आता आपल्याला सी व्हेरायटी जवळपास चांगली आहे की आता लवकर येणारी व्हेरायटी म्हणजे एका वर्षात फळ लागतात बुवा. आणि महत्त्वाचं रोप निवडताना आपल्याला सशक्त म्हणजे जे काही रोप चांगला आहे, फुटवे निघून राहिले ते रोप आणणं गरजेचं राहील. कारण की एकच दांडीचं नाही तर आपल्याला एकाच कांडीचं न आणता त्याच्यापासून फुटवे निघून राहिले ह्या अशा पद्धतीचे रोप आणून आपल्याला याची लागवण आपण करू शकतो. तर आपल्याला सुरुवातीला जवळपास याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट जर करायचं असलं, पारंपरिक शेतीपेक्षा या आधुनिक शेती थोडं वेगळी आहे, परंतु उत्पन्न आहे, भरपूर उत्पन्न आहे. आता संत्र्याचा बगीचा लावतो म्हटलं त्याचा 5 वर्षानंतर आपल्याला इन्कम येते, याचा आपल्याला 1 नाही 2 वर्षानंतर पण उत्पन्न भरपूर निघेल, ठीक आहे. तर याला आपल्याला सुरुवातीला जवळपास 3 लाखाच्या जवळपास आपला संपूर्ण खर्च येतो. त्याच्यामध्ये आपले पोल आले, ड्रीप आलं, फळ आले, म्हणजे ड्रॅगन फ्रूटच्या कलमा म्हणतो त्याला, ते सर्व आलं. आपला हेल्पर वगैरे सर्व खर्च आपल्याला एकरी 3 लाखापर्यंत येऊ शकतो, ठीक आहे. तर सुरुवातीला आपण इन्व्हेस्टमेंट 3 लाख केली, त्याच्यानंतर आपलं लावल्याच्या बाद समजा याच्यावर प्रामुख्याने रोग जो येतो तो फंगस, बुरशी. तर आपल्याला महत्त्वाचा याच्यावर आपल्याला जे काही आहे प्रामुख्यानं या फंगसवर नियंत्रण करण्यासाठी आपल्याला याच्यावर पावसाळ्यामध्ये म्हणा किंवा कोणत्याही वेळेस स्प्रे घेणं गरजेचं राहील बुरशीनाशक. ठीक आहे. तर याच्यावर जास्त प्रामुख्यानं आढळणारा रोग म्हणजे फंगस. बाकी याच्यावर कीड रोग वगैरे बाकी अळी वगैरे काहीच येत नाही, परंतु रोग जो आहे तो फंगस आहे. तर फंगससाठी आपल्याला याच्यावर आलटून पालटून बुरशीनाशकाचे स्प्रे घेणं गरजेचं राहील. जिथं आपला जास्तीत जास्त बुरशीचा अटॅक झाला झाडामध्ये, म्हणजे जे काही आपला कांडा आहे त्याच्यामध्ये बुरशीचा अटॅक जास्त प्रमाणात, तो आपल्याला कापून साफ करावा लागेल, त्याची दांडी ठेवायला, म्हणजे तिथून पुन्हा नव्याने वाढणारं झाड ते फुटवे निघत जाईल. अशा पद्धतीने याचा आपल्याला बुरशीपासून नियंत्रण करू शकतो. शक्यतो याला शेणखत आणि जैविकरित्या जर आपण स्प्रे वगैरे केले तर फ्रूट्स म्हणजे जे काही झाड आहे हे चांगल्या पद्धतीने राहील, रोगाला प्रतिकारशक्ती याची वाढेल. अशा पद्धतीनं आपण जैविकरित्या प्लॉट करू शकतो, जेणेकरून झाड सदृढ राहील आणि रोगाला बळी पडणार नाही. तर आता हे झालं रोग वगैरे सर्व झालं, तर याला एका वर्षानंतर समजा फळ लागतील. आता समजा पहिल्या वर्षी नेले पण दुसऱ्या वर्षी तर 100% याला फळ येतीलच. ते फळं समजा विकायचे कुठं तर मार्केटला हे फळं इझी सेलिंग होतं, आपल्या प्लॉटवरून सुद्धा नेतील, कारण की बरेच शेतकऱ्यांना माहीत नाही या ड्रॅगन फ्रूटबद्दल, त्याची शेतीच कमी प्रमाणात आहे, आपल्या भागात आहेच नाही, विदर्भात जास्त प्रमाणात. तर ज्या कमी प्रमाणात शेती असल्याकारणाने जे काही व्यापारी लोक आहे आपल्या शेतात येऊन किंवा आपल्याला ऑर्डर मागून ते फळ मागतात, त्याच्यामुळे रेटसुद्धा याला चांगल्या पद्धतीनं आहे. जवळपास एक ड्रॅगन फ्रूट आपल्या 50 ते 70च्या 100च्या जवळपास एका फळाला रेट आहे. त्यामुळे साहजिकच रेट चांगल्या पद्धतीने असल्याकारणाने उत्पन्नसुद्धा चांगले येईल. जसं पहिल्या वर्षी म्हणा किंवा दुसऱ्या वर्षी, जसं वर्षानुवर्ष वाढत जाईल, ज्याचे त्याच्या ब्रँचिंग वाढत जाईल, जसे जास्त प्रमाणात फुल लागेल तसं आपलं उत्पन्नसुद्धा वर्षानुवर्ष वाढत जाईल. समजा पहिलं वर्ष कमी राहील, दुसरं वर्ष थोडं वाढेल, तिसऱ्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त होईल. तर अशा पद्धतीनं आहे. तर एक जर आपण याच्यामध्ये तुलना केली तर 3 वर्षानंतरचं जर आपण याचं जर प्लांटेशनचं उत्पन्न जर पाहिलं तर हे आपल्या लाखाच्या स्वरूपात म्हणजे 3 लाख, 4 लाख, 5 लाख अशा पद्धतीचंच उत्पन्न आपल्याला पाहायला भेटेल. कारण की आम्ही बरेच शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांचे अनुभव वगैरे किंवा त्यांना काय उत्पन्न झालं ह्या सर्व गोष्टीचा विचार करूनच आम्ही हे माहिती एक देण्याचा प्रयत्न केला. कारण की बरेच आम्ही शेतकऱ्यांची भेट घेत आहे, प्रत्येक शेतात जाऊन त्यांना उत्पन्न किती झालं, फायद्याचे आहे किंवा नाही आहे, या सर्व गोष्टीचा आपण विचार करूनच एक शेतकरी म्हणून शेतकऱ्याने शेती केली पाहिजे. याच्यामध्ये भले इन्व्हेस्टमेंट आहे परंतु उत्पन्नसुद्धा तेवढंच आहे. त्यामुळे कुठलंही शेती करायच्या वेळेस त्याच्या अगोदर आपल्याला त्याच्याबद्दल माहिती सर्व घेणं गरजेचं राहील आणि कशा पद्धतीनं शेती फायद्याची ठरू शकते किंवा नाही ठरू शकत.